नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत आपल्यासाठी. आजचा खरा विषय हा वेगळा आहे शेती क्षेत्रामधला. आजचा विषयासंदर्भातलं बोलायचं झालं तर शेतीचं आरोग्य हे दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे. आपण पाहतो की अवेळी पडणारा पाऊस असेल, वातावरणामध्ये होणारा बदल असेल, अशी खूप सारी अनेक कारणं आहेत त्यामध्ये. त्यामुळे शेतीचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि शेतीचं आरोग्य बिघडले त्याचबरोबर शेतकऱ्याचंही आरोग्य बिघडलेलं आहे. की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचं आरोग्य बिघडत चाललंय, त्यामुळे सर्वांचाही आरोग्यावरतीचा फार मोठा परिणाम होणार आहे. ते होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात आज आपल्याकडे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. तर त्यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांची गेली 22 वर्ष agriculture इंडस्ट्रीमध्ये त्यांचं खूप मोठं कार्य आहे. त्याचबरोबर ते स्वतः एक प्रगतिशील शेतकरी आहेत, आधुनिक पद्धतीने शेती करतात आणि हे सर्व करत असताना गेली 3 वर्ष ते आरोग्य क्षेत्रातही काम करतात. तर आज आपल्यासोबत श्री कैलास काशीद आहेत. नमस्कार सर, मला असं विचारायचं आहे, शेतजमिनीचं जे आज आरोग्य बिघडत चाललेलं आहे तर त्याची प्रामुख्याने काय कारणं आहेत किंवा कशामुळे हे बिघडत चाललेलं आहे, त्याविषयी आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. YouTube AgriTalk चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा मी नमस्कार करतो. आणि आज अतिशय सुंदर असा विषय घेऊन आज आपला AgriTalk channel घेऊन आलेला आहे आणि खरोखर ही काळाची गरज बनलेली आहे. दिवसेंदिवस शेती असेल, शेत जमिनीचं असेल किंवा पर्यायाने पर्यावरणाचं देखील बिघडत चाललेलं आहे आणि त्याचे परिणाम हे आपल्याला मानवाला आता भोगायला लागले आहेत. निसर्ग हा आता आपल्याशी बोलायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं हळूहळू हळूहळू आपल्या जीवनामध्ये बदल कसे होत गेले. गेली 22 वर्ष मी ह्या शेती क्षेत्राशी संबंधित काम करत आहे की या 22 वर्षाचा जो अनुभव आहे त्या अनुभवातून आज अनुभव मी आपल्यासोबत काही शेअर करणार आहे. जसं की आता सरांनी प्रश्न विचारला की शेत जमिनीचे आरोग्य बिघडण्याचं कारण काय आहे, तर प्रथमतः पहिलं जर समजून घेऊया की भारत हा मुळातच शेतीप्रधान देश आहे. भारताची 65% जी लोकसंख्या जी आहे ही शेती क्षेत्रावरती आपला उदरनिर्वाह करत असते आणि म्हणूनच याचा जो बोजा आहे, जो दरडोई बोजा आहे हा उत्पन्नाचा हा अगदीच शेतीवरती येतो. आता शेती क्षेत्रात ज्यावेळी जशी जशी लोकसंख्या वाढत चालली आहे जसं तसं शेती क्षेत्रावरती ऑटोमॅटिक उत्पादनाचा दबाव हा वाढत चाललेला आहे. कारण ज्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर आपल्याला अन्नधान्य पुरवायचं असेल तर जास्तीत जास्त उत्पादन काढणं ही फार काळाची गरज बनलेली आहे. आणि जर एवढ्या मोठ्या लोकसंख्येला उत्पादन द्यायचं म्हटलं तर आपली जी पारंपरिक शेती पद्धती आहे ती शेती पद्धती करून एवढ्या मोठ्या लोकसंख्येला अन्नधान्य पुरवू शकत नाही. म्हणून आपल्याला पहिली हरितक्रांती, दुसरी हरितक्रांती अशा या नवीन क्रांतींची निर्मिती झाली आणि त्यातून आपल्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करण्यात आले आणि नवनवीन प्रयोग झाल्यामुळे आपल्या शेतामधून भरघोस असं उत्पन्न निघायला लागलं. याचं छोटंसं उदाहरण जर सांगायचं झालं तर पूर्वी भुईमुग, बाजरी हे फक्त पावसाळी पिकं होती, परंतु आता ती पावसाळी न राहता आपल्याला उन्हाळ्यामध्ये देखील सतत आपल्या ती पिकं घेतली जातात आणि आपल्या अन्नधान्यांचा आपल्याला त्याच्यामध्ये पुरवठा केला जातो. परंतु हे सगळं होत असताना त्यामधून आपल्याला किती सकस अन्नधान्य मिळतंय हे देखील त्याचा विचार करणं गरजेचं आहे. आता यामध्ये सरांचा जो पहिला प्रश्न होता की आपण हे शेत जमिनीचे आरोग्य बिघडण्याचं कारण काय आहेत, तर त्यामध्ये आत्ताची जी प्रचलित शेती करण्याची जी पद्धत आहे की कमी क्षेत्रामधून जास्तीत जास्त उत्पन्न काढणं हा एक सर्वात महत्त्वाचं त्याच्यामध्ये कारण आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की जी हरित क्रांती झाली आपली, हरित क्रांतीनंतर रसायनांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत चालला शेतीमध्ये, शेती क्षेत्रामध्ये. मी ॲग्रो इंडस्ट्री सोबत आता आधारित मी ॲग्रो इंडस्ट्री सोबत मी काम करतोय, म्हणून जर 2004 ची जर आकडेवारी काढली आणि 2026 ची किंवा 2025 ची जर आकडेवारी काढली तर याच्यामध्ये रसायनांचं जे कन्झम्पशन होतंय ते फार मोठ्या प्रमाणामध्ये होतंय. कारण आपण जर महाराष्ट्राचा जर विचार केला तर 2004 या काळामध्ये आपली जी महाराष्ट्रापुरती जी ॲग्रो इंडस्ट्री होती ती एक म्हणजे मार्केट साईज होती ती 1000 ते 1200 करोडची मार्केट साईज होती. तेच आज जर आपण 25 मध्ये जर गेलो तर कमीत कमी 4 ते 4,500 करोड रुपयाच्या आसपास आपली ॲग्रो इंडस्ट्री झालेली आहे. याचाच अर्थ काय होतोय की जर मोठ्या प्रमाणामध्ये रसायनांचा वापर आपल्या शेतामध्ये होणार आहे, उत्पादन वाढवण्याची जी गरज आपल्याला लागली, जसं की मगाशी सांगितलं की लोकसंख्या फार मोठी झपाट्याने वाढते की ज्याच्यामुळे आपल्याला उत्पादन वाढवायची गरज, उत्पादन वाढवायच्या गरजेमुळे झालं काय की पिकांची फेरपालट होणं किंवा जमिनीला विश्रांती भेटणं हा प्रकार राहिला गेलेला नाही. जर लोकसंख्येच्या बाबतीत जर बोलायचं झालं, जगामध्ये एक तासाला, ही 2023 ची आकडेवारी आहे, जगामध्ये एक तासामध्ये 15,000 बालक जन्म घेतात. त्यामध्ये भारतामध्ये हा भारताचा पहिला क्रमांक आहे. भारतामध्ये जवळपास 2669 बालकं ही एका तासाला जन्माला येतात. आणि त्यानंतर चायना असेल, बाकी इतर देश असेल आपल्या खालोखाल, चायना देखील 1000च्या आसपासच आहे, 1015 असा आकडा त्यांचा आहे की 1000. म्हणजे आपण लोकसंख्येच्या बाबतीत पुढं अतिशय झपाट्याने पुढे गेलेलो आहोत की ज्याचा परिणाम आपल्याला आपल्या शेती क्षेत्रावरती होत आहे. निश्चितच त्याचा जो दबाव आहे हा शेती क्षेत्रावरती वाढतोय की ज्याच्यामुळे अन्नधान्यांची रिक्वायरमेंट, गरज फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भेडसावू लागलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्याला शेती क्षेत्रामधून कोणत्याही प्रकारे जास्तीत जास्त अन्नधान्य उत्पन्न करणं हे आपल्याला क्रमप्राप्त झाले की ज्याच्यामुळं आज आपण आपल्या शेती क्षेत्रावरती किंवा शेत जमिनीचे जे आरोग्य आहे या आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करत आपण फक्त भडीमार असा रसायनांचा वापर करतोय. त्याच्यामध्ये रासायनिक खतं असतील, रासायनिक औषधं असतील, तणनाशकं असतील, याचा बेसुमार वापर करतोय आणि आपण आपल्याला ठरवलेलं उत्पन्न जे आहे ते उत्पन्न करतोय. त्याच्यामध्ये दुसरं एक अजून महत्त्वाचं कारण आहे की पूर्वी आपल्याकडे जी पिकं घेतली जायची ती खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम अशा दोन पिकामध्ये घ्यायची. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता बागायती क्षेत्रामध्ये खरीपामध्ये पिकं घेतली जातात, रब्बीमध्ये घेतली जातात आणि उन्हाळ्यामध्ये देखील पिकं घेतली जातात, ज्याच्यामुळं जमिनीमध्ये सततचा ओलावापणा टिकून असल्यामुळे, ओलावा टिकून राहिल्यामुळं जमिनीमध्ये बुरशीजन्य आजार जे आहेत हे दिवसेंदिवस दिवसेंदिवस डेव्हलप होत चाललेले आहेत की ज्याचा परिणाम आपल्याला आपली पिकं पण पूर्वीसारखी येत नाहीयेत आणि आपलं पिकं पूर्वीसारखी आली नाही, त्याच्यामुळे उत्पन्न देखील घटलेलं आहे. आणि उत्पन्न वाढवण्याच्या या नादामध्ये शेतकरी पुन्हा अजून पुन्हा तेच तेच त्याच त्याच गोष्टी करत आहे की पुन्हा रसायनांचा वापर करत आहे की ज्याचा परिणाम पुन्हा एकदा आपल्या शेतावरती जमिनीवरती होते. नुसतं जमिनीचंच आपल्याला बोलून चालणार नाही, तर जमिनीचं हे करत असताना आपलं पाण्याचं देखील आरोग्य आपण बिघडून टाकलेलं, आपलं पाणी सुद्धा आपलं शुद्ध पाणी राहिलेलं नाही. पाण्यामध्ये देखील आज देखील पाण्याची जर आपण चाचण्या केल्या तर आपल्याला पाहायला मिळेल की पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला रसायनांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतील. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये आपण रसायनांचा भडीमार आपण आपल्या जीवनामध्ये करून घेतलेला आहे की ज्याची म्हणजे आपण शेख चिल्लीसारखं सध्या काम करत आहे. आपण ज्या फांदीवरती बसलेलो आहोत तीच फांदी आपण आपल्या हाताने कुऱ्हाडीने तोडत आहोत. याचा परिणाम आपल्याला निश्चित स्वरूपात भोगावा लागणार आहे, किंबहुना आपण भोगत देखील आहे. आज आपल्या पर्यावरणाचे जे आपण म्हणतो की पावसाळा, पूर्वी पावसाळा हा 4-4 महिने चालायचा, आता ह्या वर्षी आपल्याला 6 महिने पावसाळा होतो. किंवा कधी कधी असे होतं की 2 दिवसामध्ये पूर्ण पावसाळा संपून जातो. म्हणजे 2 दिवसामध्ये जेवढा 4 महिने पाऊस पडणार तेवढा 2 दिवसामध्ये पाऊस पडतो. किंवा अति उष्णता वाढणं, अति थंडी वाढणं ही देखील सुद्धा आपल्या शेतीवरती परिणाम करणारे घटक आहेत, जमिनीच्या आरोग्यावरती परिणाम करणारे घटक आहे की ज्याच्यामुळं जमिनीची धूप होत चाललेली आहे. अति पावसाळा झाल्यामुळं आपण पाहिलं की शेत जमिनीच्या जमिनी खरडून महापुरामध्ये खरडून गेलेल्या आहे. उत्पादकता दिवसेंदिवस घटत चाललेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला आपल्या हे सगळी जी कारणं आहेत या कारणांमुळं आपल्या जमिनीचं आरोग्य बिघडलं आहे आणि या जमिनीचं आरोग्य बिघडल्यामुळं जमिनीमध्ये सूक्ष्म जे जीवाणू आहेत या जीवाणूंची संख्या घटत चाललेली आहे किंवा किंबहुना अगदी झिरोच्या लेवलला जमिनीतलं सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे. जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये ज्या जे अन्नद्रव्य असतात ती देखील नाहीशी होत चाललेली आहेत की अति पाण्याचा वापर, अति वृष्टी आणि अति रसायनांचा वापर याच्यामुळे जमिनीचं आरोग्य पूर्णपणे दिवसेंदिवस पूर्णपणे खराब होत चाललेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या आपल्या मानवीयआरोग्य देखील होत आहे. आता आपण जे हा पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं की जे आपल्या शेत जमिनीवरती जे आपल्या शेत जमिनीचं आरोग्य बिघडलेलं आहे तर त्याच्यावरती आपण उपाययोजना काय केल्या गेल्या पाहिजेत. अगदी बेसिक गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या अंमलात आणणं फार गरजेचं आहे. कारण आज आपल्या समाजामध्ये आजूबाजूला घटना घडत असतात किंवा काही घडामोडी घडत असतात, परंतु आपण त्याच्याकडे फक्त एक तटस्थ भूमिकेने आपण पाहतो, परंतु त्याच्यावरती ऍक्शन आपली कोणती नसते किंवा त्याची अंमलबजावणी आपल्या जीवनामध्ये कोणती आपण करत नाही, म्हणून त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे कोणते असे बदल होत नाही. तर मी आज या AgriTalk चॅनलचं याच्यामध्ये मी स्वागत करतो किंवा अभिनंदन त्यांचं याच्यासाठी करतो की सुंदर असा विषय आपल्यासोबत घेऊन आलेले आहेत आणि हा याच्यामधनं जनजागृती होणार आहे की ज्याच्यामुळं आपल्याला आपण आपलं काही प्रमाणामध्ये आपण आपलं शेतीचं आरोग्य, त्याचबरोबर आपलं मानवी आरोग्य आपण सुधारण्याचं काम करणार आहे. आता ही जी कारणं मी जी सांगितली त्यामध्ये आपण जर उपाययोजना जर पाहिली तर प्रथमतः आपण काय केलं गेलं पाहिजे, आपण सर्वांना माहिती आहे की आपण ज्यावेळी सुरुवातीला आपण लहान होतो त्यावेळी आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडांची संख्या किती होती आणि आज किती झाडांची संख्या आहे. जर आपल्या बांधावरती एक सुद्धा झाड आज आपल्याला पाहायला मिळत नाहीये, का तर आपणच तिकडे की आपल्या शेतामध्ये त्याचा वसवा तयार होतोय आणि वसवा तयार झाल्यामुळं आपल्याला आपलं उत्पन्न घटते आणि बेसुमार आपण जंगल तोड केली आहे की ज्याच्यामुळं आपला तो पर्यावरणाचा जो पर्यावरणाचा असमतोल झाला आणि असमतोलामुळे मग आपल्यावरती आज आपलं जे दरवर्षी आपल्याला 1 ते 2 डिग्री अंश सेल्सिअसने आपलं तापमान उन्हाळ्यामध्ये वाढताना दिसते. त्याचं कारण आहे की आपण जी झाडांची कत्तल केलेली आहे, तर जी झाडांची जी कत्तल केलेली आहे ती झाडं आपण पुन्हा एकदा लावली गेली पाहिजेत. मग त्याच्यामध्ये असं वेगळ्या कुठल्या मुहूर्ताची गरज नाही किंवा कुठला याची पर्यावरण दिवस सुद्धा साजरा करायची गरज नाही आहे. आपल्या घरामध्ये जितके व्यक्ती असतात तेवढे सर्वांचे वाढदिवस असतात किंवा इतर कुठल्या घटना घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये, शुभ असतील अशुभ असतील, त्या प्रत्येक वेळी जर आपण आपल्या शेतावरती असेल, आपण जिथं आपल्याकडे शक्य आहे तिथं आपण जर झाडांची लागवड केली तर आपण निश्चित स्वरूपात आपण आपला पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी आपण हे करायचो. त्यानंतर शेतीमध्ये आपण आपल्याला शेती जे करण्याच्या पद्धती ज्या आहेत, जसे आपण पूर्वी पारंपरिक शेती करत होतो, आता आपण प्रचलित शेती पद्धती करतोय की ज्याच्यामुळं आपल्या शेतीमध्ये जे शेतीच्या आरोग्यावरती जे दुष्परिणाम झाले आहेत त्याच्यामध्ये आपण मी म्हणणार नाही की पारंपरिक शेतीकडे पुन्हा वळालं पाहिजे, परंतु ही शेती करत असताना आपल्याला आपल्या शेतामध्ये पिकांची रोटेशन आपल्याला करता आलं पाहिजे. त्यानंतर सोबतच एकात्मिक पीक व्यवस्थापन या यंत्र हे जे आपलं तंत्र आहे या तंत्राचा देखील आपल्याला वापर केला गेला पाहिजे. एकात्मिक पीक म्हणजे शेती करण्याच्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या पद्धती आहेत त्याचा अवलंब करून त्या पिकाची आपल्याला त्या पिकाचं उत्पादन घेणं म्हणजे ही एकात्मिक पीक व्यवस्थापन त्याला असं म्हणतात. तर ते सुद्धा देखील आपल्याला केलं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला दरवर्षी रोटेशनवरती आपल्या जमिनीला 40-42 डिग्री अंश सेल्सिअसला आपण चांगले 1 ते 1.5 फुटापर्यंत खोल नांगरून आपली जमीन तापवली गेली पाहिजे की ज्याच्यामुळं जमिनीमध्ये ज्या बुरशी डेव्हलप झालेल्या आहेत त्यांचा नाश होईल आणि आपल्या जमिनी नैसर्गिकरित्या पुन्हा एकदा आपल्याला सज्ज होतील. त्यानंतर उन्हामध्ये जमीन तापल्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीतल्या बुरशी नष्ट होतात आणि जमिनीचा जो सामू आहे जो आता वाढलेला आहे pH तो देखील कमी होण्यास मदत होते आणि जमिनीचं माती पूर्णपणे सुकल्यामुळे किंवा पूर्ण कोरडी झाल्यामुळे जमीन पुन्हा एकदा सच्छिद्रीकरण, आज जमीन आपली कडक टणक होतीये. जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत त्या जीवाणूंना कोणत्या प्रकारचे ऑक्सिजन किंवा हवा मिळत नाही जमिनीमध्ये की ज्याच्यामुळे ते जीवाणू आपल्या जमिनीतून नष्ट होत चाललेले आहेत. म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये रोटेशन पद्धती म्हणणार नाही की समजा संपूर्ण शेती आपण उन्हाळ्यामध्ये तापवली गेली पाहिजे, परंतु जसं जसं ज्या ज्या कुटुंबाकडे जशी शेती अवेलेबल आहे त्या त्यानुसार दरवर्षी आपल्याला कमीत कमी 25 ते 30% शेतीचा हिस्सा हा आपल्याला दरवर्षी उन्हाळ्यामध्ये आपल्याला सोलरायझेशन त्याचं केलं गेलं पाहिजे. उन्हाळ्यामध्ये 40 ते 42 डिग्री अंश सेल्सिअसला आपली शेत जमीन ही तापवली गेली पाहिजे. त्यानंतर पाण्याचा मर्यादित वापर केला गेला पाहिजे. पूर्वी पाणी कमी शेतामध्ये कमी वापर व्हायचा, त्याच्यामुळे शेतीची उत्पादकता चांगली होती. आज आपण बेसुमार वर्षभर शेतीला पाणी देतोय, त्याचा परिणाम आपल्या उत्पादकतेवरती झालेला आहे. म्हणून शक्यतो ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, याचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर करून कमीत कमी प्रवाही सिंचनाचा वापर करायचा करून आपण आपल्या जमिनीला कमीत कमी पाणी कसं हे करता येईल तसं त्या पद्धतीनं म्हणजे पिकाची जेवढी गरज आहे तेवढंच पाणी दिलं गेलं तर त्या मार्गाने सुद्धा आपण आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारू शकतो. त्यानंतर रसायनांचा जो वापर आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण रसायनांचा वापर करतोय. जिथं गरज आहे तिथं 100% आपण वापर केला गेला पाहिजे, परंतु अननेसेसरी आज प्रत्येक गोष्टीसाठी आपण रसायनांचा वापर करायला लागलोय. पूर्वी तणांचं नियंत्रण हे आपण आपलं मजुरांच्या माध्यमातून किंवा आपल्या मानवांच्या माध्यमातून करत होतो, परंतु आज तणांचं व्यवस्थापन करायला आपण तणनाशकावरती इतके डिपेंड झालेलो आहोत, इतके अवलंबून राहिलेलो आहोत की तणनाशकाशिवाय आपली शेती आता पॉसिबल होत नाही. आणि त्याचेच परिणाम म्हणून आपल्याला दिवसेंदिवस दिवसेंदिवस आज हे जे केमिकल्स आहेत हे केमिकल्स इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीचं आरोग्य बिघडवत आहेत की याची आपण कल्पना देखील करू शकत नाहीये. आणि जे जे तणनाशक जे आहेत या तणनाशकांचे अवशेष आपल्याला पाण्यामध्ये पाहायला मिळायला लागलेत, आपल्याला आपल्या जमिनीमध्ये पाहायला मिळायला लागलेत की ज्याचा दुष्परिणाम आपल्याला आपल्या आरोग्यावरती होताना दिसतोय. म्हणून हे जे हे करतोय, ही जे आता मी 5-6 जी मुख्य कारणं सांगितली त्यामध्ये मी पुन्हा एकदा रिव्ह्यू करतोय. शेतीवरती, शेताच्या बांधावरती, आपल्या आजूबाजूला जे काही पडीक रान आहेत तिथं आपण झाडांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये लावली गेली पाहिजे, पाण्याचं योग्य व्यवस्थापन केलं पाहिजे, रसायनांचा मर्यादित वापर केला गेला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अवशेष विरहित शेती कशी करता येईल याच्याकडे जास्तीत जास्त कल दिला गेला पाहिजे. यामध्ये एक छोटंसं उदाहरण सांगतो. गुलाबाची शेती आपल्याकडे केली जाते. आपल्याकडे गुलाबाचं फुल हे एक चांगलं फुल, एक शुभ प्रतीक मानलं जातं आणि ते जे फुल आहे त्या फुलाचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. परदेशामध्ये जेव्हा हे फुल एक्सपोर्ट करायचं असेल ते सुद्धा त्याच्या फुलाचे सुद्धा अवशेष चेक करून त्याचे एक्सपोर्ट होतं. आणि आज आपण स्वतःला प्रश्न विचारायचा की आपण ज्या गोष्टी खातोय, जो भाजीपाला खातोय, जे अन्नधान्य खातोय ते आपण चेक करून घेतोय का? म्हणजे जी गोष्ट खायची नाहीये त्याची सुद्धा परदेशामध्ये त्याच्यावरती अवशेष विरहित आहे का याची चाचणी केली जाते. आणि आपण मात्र जे खायच्या वस्तू आहेत त्या देखील आपण चेक करत नाही की ज्याचा दुष्परिणाम आपल्यावरती, आपल्या मानवी आरोग्यावरती, आपल्या पर्यावरणावरती, आपल्या शेत जमिनीवरती घडतो, बिघडवत चाललेला आहे की ज्याचा दुष्परिणाम आपल्याला खूप मोठे भयानक आपल्याला परिणाम येणाऱ्या काळामध्ये दाखवणार आहे.
तर शेतकरी बांधवांना साहेबांनी आता आपल्याला सांगितलं की पर्यावरण किंवा शेतीमध्ये कशा प्रकारे आपण रासायनिक खतांचा वापर केला किंवा काय काय खूप सारी कारणं सांगितली किंवा काय त्याच्यावरती शेतीसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, हे खूप छान साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. शेतकरी बांधवांनो, तुम्ही नक्की याचा विचार करा असं मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो. त्याचबरोबर आता हे झालं शेती संदर्भातलं. आता ह्या शेतीमध्ये हा सगळा बदल झाल्यानंतर मग याचा आपल्या मानवी शरीरावरती काय परिणाम झाला किंवा आपण मानवाने आता काय काळजी घेतली पाहिजे. आता हा शेतकऱ्यापर्यंत मर्यादित न राहता तर सर्वांसाठी हा विचार करण्याची गोष्ट आहे. तर त्याबाबत मी साहेबांना विनंती करेल की आता हा मानवी जीवनावरती काय परिणाम झाला किंवा मानवाने आता त्यासाठी काय केलं पाहिजे. तर साहेब काय सांगता येईल आपल्या संदर्भात?
जमीन असेल किंवा पर्यावरण असेल त्याच्यावरती होणारे जे दुष्परिणाम आणि ते दुष्परिणाम त्याचा आपला मानवी आरोग्यावरती काय काय परिणाम होतात, तर त्या संदर्भामध्ये आता जे अवशेष विरहित किंवा अवशेष म्हणजे रेसिड्यू फ्री, रेसिड्यू युक्त जी जे आपण अन्नधान्य खातो तर त्याचे जे परिणाम, जे रसायनं आहेत या रसायनांचा आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं की ज्याच्यामुळं आपल्याला कॅन्सर सारखे रोग असतील किंवा डायबिटीस असेल, बीपी असेल, हे जे आजार आहेत हे आपल्याला आज प्रत्येक घरामध्ये आपल्याला डायबिटीस पेशंट पाहायला मिळेल, प्रत्येक घरामध्ये बीपीचे पेशंट आपल्याला ब्लड प्रेशरचे पेशंट पाहायला मिळेल. किंबहुना आज आपल्याकडं कॅन्सर सारखे पेशंट, पूर्वी कॅन्सर आपल्याला 40 किलोमीटर, 50 किलोमीटर किंवा शहराच्या ठिकाणी आपल्याला कॅन्सरचे पेशंट आपल्याला आढळायचे, परंतु आज देखील जर आपण आपल्या आजूबाजूला देखील जर तपासणी केली तर सस्पेक्टेडमध्ये कमीत कमी 10 ते 20% लोक आपल्याला सापडतील की जी कॅन्सरची आता त्यांना लागण झालेली आहे. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये या ज्या आपण जे रासायनिकयुक्त शेती जी करत आहोत त्याचे दुष्परिणाम आपल्या आपल्या मानवी आरोग्यावरती होत आहेत. आता जे मानवी आरोग्य बिघडण्याचे त्यामध्ये त्यासोबतच अजून अजून काय काय कारणे आहेत ते सुद्धा आपण त्याच्यासाठी आपल्या इथं जाणून घेतले गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आहाराविषयीचं आपलं जे अज्ञान आहे, आहार आपला कसा असला पाहिजे हे देखील फार मोठं कारण आहे की त्याच्यामुळं आपलं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. व्यायामाच आपली जी जीवनशैली आहे या जीवनशैलीमध्ये व्यायामाचा पूर्णपणे अभाव आहे की ज्याचा इम्पॅक्ट आपल्या आरोग्यावरती होत आहे. सतत ताणतणावाखाली राहत असतो की त्याचा देखील आपल्या आरोग्यावरती फार वेगळा दुष्परिणाम होत असतो. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आपण काय काळजी घेतली गेली पाहिजे याचा आपण देखील विचार करणं गरजेचं आहे. जसं की आता आपण शेती क्षेत्रामध्ये काम करतोय, शेती क्षेत्रामध्ये ज्यावेळी काम करतो त्यावेळी आपण आपल्या पिकाला फवारणी करत असतो, रासायनिक खतांचा डोस देत असतो किंवा तणनाशकाची फवारणी करत असतो. तर हे सगळं करत असताना आपण काय काळजी घेतली गेली पाहिजे, तर तसं त्यामध्ये पहिलं कारण आहे काय काळजी घेतात, पहिली काळजी अशी आहे की पहिल्यांदा आपण पूर्ण अंगभर कपडे घातले गेले गेले पाहिजेत, गम बूट वापरले गेले पाहिजेत, पूर्णपणे आपल्या शरीराचा अगदी डोक्याच्या केसाच्या टोका इतका देखील भाग उघडा राहणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आपण त्या रसायनांना हाताळले गेले पाहिजे की ज्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होणार नाही, किंवा झाला तरी तो कमीत कमी होईल. म्हणून ही सगळी काळजी आपण, ही एक खबरदारी आपण फार घेत नाही की त्याचा देखील परिणाम दिवसेंदिवस आपल्या आरोग्यावरती होत आहे की त्याचं देखील एक मुख्य कारण आपण कॅन्सरच्या पेशंटमध्ये वाढण्यामध्ये ते देखील एक महत्त्वाचं कारण आपल्यासमोर येत आहे. त्यानंतर अजून एक माहिती ह्याच संबंधित अशी एक माहिती समोर आली, एक जागतिक बँकेचा अहवाल आपल्याकडे समोर आलेला आहे. तर त्या बँके 2023चा अहवाल आहे. त्यांच्या जागतिक बँकेच्या अहवालानुसार त्यांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये दरवर्षी 64 लाख कुटुंब ही गरीब होत चाललेली आहेत आणि त्याचं मेन कारण आहे की आपण आरोग्याकडे दुर्लक्ष केले गेले आहे. डॉक्टरवरती जो आपला खर्च होतोय या खर्चामुळं भारतामध्ये दरवर्षी 64 लाख कुटुंब ही गरीब होत चाललेली आहेत. म्हणून आपल्याला जी आपल्याकडं आपला जो दृष्टिकोन आहे आरोग्याकडे पाहण्याचा हा आपण बदलला गेला पाहिजे की ज्याच्यामुळं आपण आपलं आरोग्य सुधरवू कसं किंवा आपण आपलं आरोग्य चांगलं कसं ठेवू शकतो याच्यावरती देखील आपण आपला भर ठेवला गेला पाहिजे. त्यानंतर आपण आता जे आपलं अन्नधान्य घेतोय किंवा दूषित अन्नधान्य जे आहे ते रासायनिकयुक्त आपलं संपूर्ण अन्नधान्य भेटत आहे, दूषित हवा आपल्याला भेटत आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की पाणी देखील आपल्याकडे शुद्ध राहिले गेले नाही, याचा देखील आपल्या आरोग्यावरती परिणाम होतो की याच्यामुळे देखील आपलं आरोग्य बिघडत दिवसेंदिवस दिवसेंदिवस आपलं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण आहे की धूम्रपान, व्यसनाधीनता याच्यामुळे देखील आपलं आरोग्य दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक महत्त्वाचं कारण समोर येत आहे की सोशल मीडियाचा अतिवापर, मोबाईल जो स्क्रीन टाइम जो आहे हा स्क्रीन टाइम फार मोठ्या प्रमाणात वाढला गेला आहे. त्याचा परिणाम म्हणजे काय, त्याचा परिणाम असा आपल्या आरोग्यावरती झाला की आपली झोप कमी झालेली आहे आणि झोप न झाल्यामुळं आपण दुसऱ्या दिवसाची जी आपली कार्यक्षमता आहे ती दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. पूर्ण माणूस दुसऱ्या दिवशी ताजा तवाना होत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती चांगला होण्याऐवजी विपरीतच होत चाललेला आहे की ज्याच्यामुळं आपल्याला ही जी कारणं आहेत त्या कारणांचा आपल्या आरोग्यावरती दुष्परिणाम होत आहे आणि दुष्परिणाम झाल्यामुळं आपल्याला आजूबाजूला किंवा आपल्या घरामध्ये जे पेशंट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत किंवा नवनवीन प्रकारचे आजार आपल्याला आपल्यावरती अटॅक करतायत, तर त्याचं हे सगळी महत्त्वाची कारणं आहेत की ह्या कारणांमुळं आपलं आरोग्य दिवसेंदिवस दिवसेंदिवस खराब होत चाललेलं आहे. आता हे जे बिघडलेलं आरोग्य आहे हे जर आपल्याला सुधारायचं असेल तर काय करणं गरजेचं आहे? तर प्रथमतः मी तुम्हाला एक अगदी शॉर्टमध्ये सांगणार आहे की सर्वात महत्त्वाचं जर आपलं चांगलं उत्तम आरोग्य आपल्याला जर ठेवायचं असेल तर चार गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट, एक सकस आहार आपण घेतला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, पुरेशी विश्रांती घेतली गेली पाहिजे. तिसरी गोष्ट, व्यायामाला आपल्या जीवनशैलीमध्ये ऍड केलं गेलं पाहिजे. रोज किमीत कमी एक तास व्यायाम केला गेला पाहिजे आणि आपला आपल्या जीवनाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा सकारात्मक असला पाहिजे. ह्या जर चार गोष्टी जर आपण व्यवस्थित करू शकलो, मला असं वाटतं की आपण आपलं आरोग्य व्यवस्थित करू शकतो. त्याच्यामध्ये सकस आहारामध्ये आपण आहाराविषयी अतिशय अज्ञान आहे आपल्यामध्ये. आहार आपण आहार नेमका काय काय घेतला गेला पाहिजे. आहारामध्ये आज आपल्याकडं फास्ट फूड, जंक फूड, त्याच्यानंतर वारंवार खाण्याचे म्हणजे एका पूर्वी आपल्याकडं आहार जो घेतला गेला जायचं सकाळी आणि सूर्यास्ताच्या पूर्वी आहार घेतला जेवण केलं जायचं. आज आपल्याकडे कोणत्या प्रकारचे टायमिंग राहिलं नाही. आपण नाश्ताही करतोय, आपण 10 वाजता जेवणही करतोय, आपण दुपारी 2 वाजता लंच पण करतोय, 4 वाजता पुन्हा हाय टी पण घेतोय आणि पुन्हा डिनर पण करतोय. ह्या सगळ्या गोष्टींमुळं म्हणजे ज्याची गरज इतकं आपल्या शरीराला एवढ्या अन्नाची गरज आहे का, तर त्याचं उत्तर असं नाही आहे. तर म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शरीराला अन्न देखील आपण दिलं गेलं नाही पाहिजे, ज्याची गरज आहे ते दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला ज्या आपल्या शरीरासाठी जे जे गरज लागते, जसं प्रोटीन्स असतील, कार्बोहायड्रेट्स असतील, फायबर असेल, विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, याचा जर आपण योग्य प्रमाणामध्ये पुरवठा केला तर एवढं सगळं घ्यायची आपल्याला गरज नाहीये. त्याच्यामुळं आपल्याला लठ्ठपणा आपला वाढेल आणि लठ्ठपणा वाढल्यामुळं आपण निश्चितच आपण इतर आजारांना आपण त्याप्रमाणे नियंत्रण देऊ शकू, आपलं निमंत्रण देऊ शकू. म्हणून आपण या आहाराकडे आपलं पूर्णपणे लक्ष केंद्रित गेलं पाहिजे. त्यानंतर पुरेशी विश्रांती घेतली गेली पाहिजे. रात्री साधारणतः आपला जो झोपेचा पीक पिरियड असतो तो साधारणतः 10:30 ते 4 वाजेपर्यंतचा असतो आणि मग ह्या पिरियडमध्ये जर आपण आपलं जागलो तर आपल्या आरोग्यावरती त्याचे दुष्परिणाम होतात. म्हणून 9:30 ते 10च्या दरम्यान प्रत्येक व्यक्तीनं झोपलं गेलं पाहिजे आणि पुन्हा 4:30 5 4:30 ते 5 वाजता उठून पुन्हा आपण आपली दिनचर्या चालू केली गेली पाहिजे. याच्यामध्ये जर आपण आपल्या शरीराला 7 ते 8 तास किंवा आपल्या मेंदूला 7 ते 8 तास आपण विश्रांती दिली तर आपला मेंदू, आपलं शरीर पूर्णपणे रिचार्ज होतं. पूर्णपणे कालची जी काही आपल्या शरीरामध्ये बॉडीमध्ये ज्या काही घटना घडलेल्या असतात तर त्या रिकवर करायला तेवढा तो काळ आपल्याला गरजेचा असतो आणि तो अतिशय आयडियल काळ असतो. रात्री 10 ते सकाळी पहाटे 4 वाजेपर्यंत ह्या काळामध्ये जर आपण विश्रांती घेतली तर ती अतिशय फायदेशीर आपल्याला आरोग्यावरती चांगले परिणाम करणारी ठरून येते. त्यानंतर व्यायामाचं देखील आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्तीनं व्यायाम आपल्या शरीरासाठी केला गेला पाहिजे. किमान 1 तास 24 तासापैकी आपल्या शरीराला दिला गेला पाहिजे आणि तो नुसता एक दिवस देऊन फायदा नाही, तर तो रोज 365 दिवस आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे. जी आपली WHO जी संस्था आहे, ही संस्थेनं असं आपल्याला सांगितलं आहे की जर तुम्ही रोज पहाटे 20 मिनिटं, म्हणजे पहाटे म्हणजे सकाळी 6च्या आतमध्ये जर तुम्ही 20 मिनिटापेक्षा जास्त जर घाम गाळला तर तुम्हाला जो कॅन्सर होण्याची जी शक्यता आहे ती 80 ते 90% कमी होते. आणि दुसरा त्याच्यानंतर जर आपण जर रोज व्यायाम करत असू तर जर आपण 1 तास जर आपण व्यायाम केला तर आपलं जे आयुष्य आहे, जे आपलं जे आयुर्मान आहे हे 20 सेकंदांनी वाढतं. 1 तास जर आपण व्यायाम केला तर आपलं आयुष्य 20 सेकंद वाढणार आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये व्यायामाचा देखील समावेश करून घेतला गेला पाहिजे. आणि व्यायामामध्ये खूप प्रकार आहेत, आपल्याला जो आवडेल त्या प्रकारामध्ये आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. शरीराची कसरत केली पाहिजे आणि घाम जास्तीत जास्त आपण कसा गाळता येईल त्याकडे आपलं लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे सकारात्मक दृष्टिकोन. आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला अवतीभोवती खूप साऱ्या घटना घडत असतात आणि त्याचा परिणाम आपण आपल्या मनावरती, आपण आपल्या आयुष्यावरती करून घेत असतो. तर त्या परिणाम किती प्रत्येक गोष्टीकडे आपण सकारात्मकने पाहिलं पाहिजे. बऱ्याचदा आपली आर्थिक परिस्थिती असेल, आपल्या भौतिक परिस्थिती असेल, आपल्या शेतामधल्या अडीअडचणी असतील, याच्यामुळे आपण ताणतणावामध्ये जगत असतो. परंतु जे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत या समस्यांकडं न पाहता, म्हणजे समस्यांकडे पाहायचे परंतु त्याच्यावरती आपण सोल्युशन काय काढू, म्हणजे सोल्युशनच्या बाबत आपण जास्तीत जास्त विचार करणं गरजेचं आहे, ना की समस्येच्या बाबतीत जास्तीत जास्त विचार करणं. हे जर आपण जर सोल्युशन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर प्रत्येक गोष्टीला जर सामोरं गेलो तर 100% याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो, याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावरती होतो आणि आपण आपलं निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक पाऊल उचलतो. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या गोष्टी आपण जर व्यवस्थित जर फॉलो केल्या तर 100% आपण आपलं आरोग्य व्यवस्थित करू शकतो. आणि आपल्याच बरोबर आपण आपली जशी जबाबदारी आहे तशी आपल्या समाजामध्ये इतर घटकांची देखील आपल्यावरती जबाबदारी आहे की आपण त्यांचे देखील आरोग्य सुधारणं गेलं पाहिजे. तर ही सगळी जी उपाययोजना आहे, हे जे सगळं मी जे आतापर्यंत जे सांगितलं, हे जर मला वाटतं जर प्रत्येकाने जर आपल्या आयुष्यामध्ये त्याचा अवलंब केला तर 100% आपलं आरोग्य सुधारल्याशिवाय राहणार नाही. सोबतच आपलं शेतजमिनीचे देखील आरोग्य सुधारल्याशिवाय राहणार नाही. मला जी बोलायची संधी दिली त्या आपण आतापर्यंत जी माहिती ऐकली ही माहिती आपण सर्वांनी ऐकली. आता सर्वांनी आपला जो AgriTalk जो चॅनल आहे याला लाईक आणि सबस्क्राईब करायचे. आज आपल्या AgriTalk चॅनलने मला चॅनलवरती बोलवलं आणि जी माहिती मला सांगण्यासाठी प्रवृत्त केलं त्याबद्दल मी AgriTalk चॅनलचे खूप खूप धन्यवाद देतो. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी करत असताना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अवतीभोवती जी आपली पर्यावरण असेल, आपली शेतजमीन असेल, आपलं मानवी जीवन असेल, हे कसं सुधारता येईल आणि त्यावरती काय काय उपाययोजना केल्या जातील. खरं तर एवढ्या शॉर्ट टायमिंगमध्ये हा विषय फार मोठा आहे, परंतु एवढ्या शॉर्ट टायमिंगमध्ये मला शक्य नव्हतं, तरी पण मी प्रयत्न केला की शॉर्टमध्ये कशी चांगली माहिती देता येईल.
तर शेतकरी बांधवांना आपल्याला जे कैलास काशीद साहेबांनी जे आज अमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याचा नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उपयोग करा, जेणेकरून तुमच्या शेतीचं आरोग्य तसंच तुमचंही आरोग्य याच्यातनं सुधारण्यासाठी नक्कीच मदत होईल. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना जी काही जनजागृती करू शकतो किंवा सर्वांसाठी जे काही करू शकतो त्यामध्ये आज कैलास काशीद साहेब यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करून आपलं त्याच्यामध्ये सहकार्य केलं आहे. आणि सर्वांनी अशी कळकळीची विनंती आहे, साहेबांच्या वतीने सर्वांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी आपल्या आरोग्याकडे आज लक्ष देण्याची गरज आहे, कारण पुढचा काळ हा भयानक होत चाललेला आहे. त्यासाठी आजच आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
AgriTalk चॅनलचे जे संपादक आहेत ते शांताराम गावडे सर यांचा मी खूप खूप धन्यवाद आहे की जे मला संधी दिली. धन्यवाद सर.